आपण या आकड्यावरती या. उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळेचा पट्टा. 6 एप्रिल 2019 ला गुरुपर्वानिमित्त पीरसाहेबाच्या उर्सानिमित्त गुरसाळ तालुका खटाव मुख्यमंत्री जाधव सापकर जाहीर करताय. गुरसाळी खटाव मुक्कामी निकाल कुस्त्याचं मैदान सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत कुस्त्या नोंदवली जाणार. 10 रुपये ते 1 लाख रुपये नोंदवले. पंचाचा निर्णय मात्र आता अंतिम राहणार. साक्षात नाव सांगायचं. उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळेचा पट्टा. 6 एप्रिल 2019 ला गुरुपर्वानिमित्त पीरसाहेबाच्या उर्सानिमित्त गुरसाळ तालुका खटाव मुख्यमंत्री जाधव सापकर जाहीर करताय. गुरसाळी खटाव मुक्कामी निकाल कुस्त्याचं मैदान सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत कुस्त्या नोंदवली जाणार. 10 रुपये ते 1 लाख रुपये नोंदवले. पंचाचा निर्णय मात्र आता अंतिम राहणार. साक्षात नाव सांगायचं. ही गाव स्वरूपी कुस्ती आहे. यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थ खेरडवांगे यांच्या वतीनं 1,51,000 रुपये इनाम. आपण या आकड्यावरती या. गणेश जगताप, काय व्हायला लागले गणेश जगताप? सगळी यात्रा कमिटी थांबली आपल्यामुळं. येणार का नाही गणेश जगताप? काय येत नाही? सुभाष सुरवल सेठ, आपण या आकडा आता सगळ्यांनी बसून घ्या. सगळ्यांनी बसा बसा. माझी विनंती. आता फोटो कशी दिली जाणार नाही. दोघांनाही सूचना केल्या जात आहेत. दोघांनाही नियम सांगतात सेठ.
ज्याचं पोट बाहेर आणि छाती आत त्याला ब्राह्मण देवता म्हटलं जातं आणि ज्याची छाती बाहेर, पण हा नियम यानं खोडून काढला. ज्याची छाती बाहेर आणि पोट रोखीव, अत्यंत कुशल, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेला पैलवान आहे. एक नंबरच्या जोडीमधला ज्यांना रत्नागिरी जिल्ह्याकडनं जालन्याच्या अधिवेशनात महान कीर्ती केली असा संतोष दोरवड पंढरपूर जवळचा माढा तालुक्यातील टाकळी या गावचा आहे. जिल्ह्यातील कुर्डू या गावचा गणेश जगताप आहे. 2018च्या अधिवेशनमध्ये अभिजित खटके बरोबर त्याची कुस्ती आली होती. एकेरी पट काढलेल्या गणेश जगतापना घट्ट आणि खसेल कुस्ती जोडलेली आहे. दत्तू सेठ आणि त्यांची सर्व सहकारी मंडळी आज त्यांच्या चेहऱ्यावरती एक तेज तेज दिसायला लागलेलं आहे. मग सरपंच, डेप्युटी सरपंच असतील, देणगीदार असतील, यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व गावकरी मंडळी कुस्तीसाठी झटणारी गेली 8-10 दिवस परिश्रम घेत आहे आणि या 8-10 दिवसाचं हे सगळ्या काटा कुस्त्या. एकदा त्या बजरंग बलीचा जय जय करूया, त्याच्यापूर्वी तुकाराम महाराजांचा जय जय करूया, एकाकार करूया. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आता मी पण साईडला ठेवत्या बजरंग बलीचा जय जयकार करा. मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न संतोष दोरवडचा. मच्छी गोटा डाव लावला होता संतोष दोरवडना. पुन्हा मच्छी गोट्याला बसले संतोष दोरवड, पण जवळजवळ 107 किलो हलवायला लागतंय बघ संतोष. बुडबंद तब्येतीचा किंवा रेखीव तब्येतीचा पलवाना गणेश जगताप कमी काळामध्ये नावारूपाला आलेला, पण तेवढा सावध आहे संतोष दोरवडचा. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की. वा, अवघी शेतकरी, शेतमजूर, बळी राजा याला आपलंच वाटणार व्यक्तिमत्व दत्तू सेठ. काही करू शकतोय, पापण्या मिटू नका. आणि या समाला सांगली जिल्हा भाजपचे जिल्हा अध्यक्ष, ग्रीन अग्रो सहकार साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख इथे उपस्थित राहत आहेत. त्यांचं हे कुस्ती मैदान हार्दिक हार्दिक स्वागत करतात. या समाला संयम आणि शांत व्यक्तिमत्व पृथ्वीराज बाबा देशमुख इथे उपस्थित राहत आहेत. भाजपची धरा सांभाळत असताना मनाचा मोठेपणा दाखवून संजय काका पाटलांना लोकसभेचा तिकीट मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे कडेगाव नगरीचे भाग्यविधाते तरुण तडफदार व्यक्तिमत्व, युवकांचे आयडॉल सन्माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख.
ग्रीन अग्रो सहकार प्राधिकरणाचे संस्थापक अध्यक्ष, भाजप जिल्हाध्यक्ष सन्माननीय पृथ्वीराज बाबा आणि मैदान कसं खच्च खच्च भरल्यासारखं जाणवायला लागलं. माननीय लोकनेते पृथ्वीराज बाबा या सभाला आग्रहावरती आलेला आहे. त्यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. हो, हलगीवाले थांबा. रेतामध्ये ज्यांच्याला पाहिला जातात भाजप जिल्हा अध्यक्ष, माजी आमदार आणि विकासाचा महामेरू सन्माननीय पृथ्वीराज बाबांचा इथं मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. बाबांना विनंती करतोय, आपला सन्मानाचा आपण स्वीकार करावा. सन्माननीय लोक बाबा आणि मैदान कसं खच्च खच्च भरल्यासारखं जाणवं आहे. जबरदस्त कुस्ती आणि पंचाचा निर्णय अंतिम. सन्माननीय सचिन जगताप बाबांचे खंदे समोर.
योगेश.
दोघांनी ऐकायचं. चला सर, तुम्ही कधी साथ आणि पुन्हा जबरदस्त डोळ्याचा पारणा फेकणार. जबरदस्त टाळ्या पाहिजे त्या. दोघांनीही ऐकलेलं. आता डाव दिलेला आहे संतोषनं. आता सर्व मान्यवर खाली बसा. आता सर, तुम्ही तिथं चला कुस्तीजवळ, तुम्ही थांबा. आणि जबरदस्त मेटामधनं पाय पकडला. गणेश जगताप आता आक्रमक झाला. हो, भात्यातला डाव काढलं बघा गणेश जगतापनं आता. पण हात टाकून पाठीवरती येण्याचा प्रयत्न. दरम्यान कुस्ती कडेवरती. आणि संतोष दोरवडला पकडून मजबूत केली. तशीच कुस्ती आतमध्ये घ्या. हो हो, बाहेरली मंडळी कुणी हळद ठोकू नका. त्याच्या संगतीनं बघा, त्याच्या मोबाईलच्या दबदब्याच्या सानिध्यात आला तर जळून खाक होतोय. तोच पाण्यात पडला तर पाय धुण्याच्या लायकी. औरंगाबादला अधिवेशन भरला, सहावं अधिवेशन, आणि औरंगाबादला कुस्ती लागली. दिनकर धयाळी सांगली जिल्ह्याचा पैलवान आणि बिरजू, आणि धुळेला कुस्ती आली भगवान मोरे आणि सदाशिव ताकमोडे. सदाशिव ताकमोडेने पुढे चाल दिली आणि भगवान मोरेला दुसरी गदा माझ्या सांगली जिल्ह्याला मिळवून दिली.
43 महाराष्ट्र केसरीपैकी 7 मानाच्या गदा माझ्या सांगली जिल्ह्यात आहेत. पहिल्या 4 मानाच्या गदा सांगली जिल्ह्यात. अधिवेशन भरला 1964 ला नागपूरला आणि कुस्ती आली गणपत मामा खेडकर आणि मोहन भिसेची. गणपत मामाने गदा खांद्यावरती घेतली. 1965 ला पुन्हा दुसरी गदा गणपत मामा खेडकरने खांद्यावरती घेतली. सांगली जिल्ह्याचा पहिला डबल महाराष्ट्र केसरी 64 आणि 65. त्या अधिवेशन भरलं 1978 ला आणि आप्पासाहेब कदम गंगावेसा शिवाजी पाचपुते सातारा जिल्ह्याचा पैलवान. हा अतुल पाटील नव्हे बरं का, सोलापूर जिल्ह्याचा तो अतुल पाटील. पाटलावरती विजय संपादन केला आणि चंद्रहार 8ला आणि फायनलला कुस्ती आली चंद्रहार पाटील आणि संदीप बारकुंजे पुणेकर. आणि चंद्रहार पाटील 5वा डबल महाराष्ट्र केसरी झाला. 6वी आणि 7वी घेतला. 18 पर्यंत तळेकरांना कुस्ती सोडली. सूरज निकमच्या पाया लागला, जयपाली थांबला. आता मात्र आशा मावळली. पुन्हा कुस्ती समाना समाना संतोष दोरवड आणि गणेश जगताप पाठीवरती गेले. आणि केला तुकानी झाला मागा. पंचाचा निर्णय, पंचाच्या निर्णयानुसार संघ झालेला अशा गोलपट्टाचा मानकरी तुकाराम महाराजांच्या भेटीनिमित्त घेण्यात आलेल्या निकाली कुस्तीचा या ऐतिहासिक कुस्ती मैदानात उपस्थित झालेल्या सर्वांचा सदस्य धन्यवाद. कुणाचा थोडंफार कौतुक झालं असेल, कुणाच्या सर्व विचारांचे फटाके फुटण्याची रोषणाई सर्वांच्या जीवनामध्ये मांडवाडी निर्माण करू. असंच गावोगावी कुस्ती मैदान घडो, हे मनविद्या पुरुषार्थ जिवंत राहो, एवढीच त्या मारुतीरायाच्या चरणी प्रतिज्ञा करू. निवृत्त सरपंच साहेब, सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, यात्रा कमिटीच्या.